अकोल्यातील शेतकरी लूट वापसी संवाद सभेमध्ये Bachchu Kadu आणि Ravikant Tupkar यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. अकोल्यात Bachchu Kadu तुपकरांचं वादग्रस्त विधान, आधी जिल्हाधिकारी कार्यालयाचं गेट तोडलं, आता थेट कलेक्टरलाच तोडू असा इशारा Bachchu Kadu यांनी दिलेला आहे. Bachchu Kadu मंत्र्यांना तुडवल्याशिवाय न्याय नाही असं तुपकर म्हणालेले आहेत.
आठ हजार एकशे दहा रुपये हमी भाव आहे कापसाची. त्या भावात खरेदी झाला नाही तर आम्ही महाराष्ट्रात कोणाला फिरू देणार नाही. पंजाबच्या शेतकऱ्याचा नव्वद टक्के माल, शेतीमाल हा नव्वद टक्के खरेदी होता हमी भावामध्ये आणि आमची इथं दहा टक्के पण होत नाही. हमी भाव भेट एक तर पहिलेच हमी भाव बोगस आहे. बोगस हमी भावातही आमचा माल खरेदी होत नसल तर मग शेतकरी आपला हिसका दाखवत.
सांगायची परिस्थिती भावांना अशी आहे की जोपर्यंत तुम्ही आम्ही एका ठिकाणी येऊन लढणार नाही तोपर्यंत आपलं काही खरं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. लढावं लागेल. लेकरू रडल्याशिवाय कशी त्याची माय त्याला दूध पाजत नाही, तसं आपण बोंबलल्याशिवाय आपलं कालकुत्र सुद्धा ऐकणार नाही. मी तुम्हाला माहिती आहे मंडळी सांगतो, नेपाळला जसं मंत्र्याला लोकांना तुडू तुडू हरलं तशी परिस्थिती आपल्याला केल्याशिवाय पर्याय नाही. मग हे संविधानाच्या विरोधात असो, हे संविधानाच्या बाजूचा असो, पण माहिती शपथ एकदा जर का दोन चार मंत्री हणले ना तर हे घराच्या बाहेर सुद्धा निघणार नाही. काय सांगा तुम्हाला?
Zee चोवीस तास.